बातमी नाशिकमधून आहे. नाशिकमध्ये मुलींची छेड काढणाऱ्या गावगुंडांना भर रस्त्यामध्ये चोप देण्यात आलेला आहे. चोप दिल्यानंतर नागरिकांनी गावगुंडांना पोलिसांच्या ताब्यात दिलाय. मुलींची छेड काढणाऱ्या रोड रोमियोना भर रस्त्यामध्ये चोप देण्यात आलाय. निफाड पोलिसांनी या गावगुंडांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. नाशिक जिल्ह्यामधील निफाड मधील ही घटना आहे. शाळेच्या गेटवर शाळेमध्ये अथवा घरी पायी रस्त्याने जात असताना काही तरुण अल्पवयीन टवाळखोरांकडून या मुलींची छेड काढण्यात येत होती. अश्लील इशारे करून या टवाळखोरांकडून या मुलींची छेड काढण्यात येत होती. या मुलांना भर रस्त्यामध्ये आता चोप देण्यात आलाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, आपण पाहतोय राज्यामध्येच एकंदर अत्याचाराच्या मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना वाढलेल्या दिसतात. मात्र कितीही घटना झाल्या अशा आणि कितीही शिक्षा झाल्या तरी हे जे गावगुंड आहेत त्यांच्यामध्ये काही कमी होत नाहीये. मुलींचा विनयभंग करणे ह्या गोष्टी दिवसेंदिवस घडतच असतात आणि नाशिकमध्ये आता अशीच एक घटना घडलेली आहे. काय अधिकची माहिती?
नाशिकच्या निफाड परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. काही टवाळखोर मुलांकडून जे रोज स्कूलला जे ये जा करतात मुली, अशा मुलींची छेड काढण्यात येत होती. अखेर या मुलींनी घाबरून आपल्या घरच्यांना या संपूर्ण घटनेची माहिती दिली आणि त्यानंतर घरच्या लोकांनी खरं तर इथे रस्त्यावरती येऊन या मुलांना पकडून चोप दिलेला आहे. खरं तर अश्लीलतेत इशारा करत या मुलींची छेड या मुलांकडून केली जात होती आणि त्या संदर्भात घरच्यांनी जे मुलींचे घरचे येऊन या मुलांना भर रस्त्यात चोप दिला आणि त्यानंतर पोलिसांना या संपूर्ण घटनेची माहिती दिली आणि पोलिसांनी सुद्धा घटनास्थळी धाव घेत या सगळ्या टवाळखोर मुलांना ताब्यात घेऊन जे आहे कडक कारवाईचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे आता इथून पुढे तरी अशा पद्धतीच्या घटना जे होऊ नयेत अशी अपेक्षा या मुलींच्या घरच्यांनी व्यक्त केलेली आहे.
अगदीच अगदीच धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.